आत्महत्या केल्याची हे सरकार, आम्हाला लवकरात लवकर मदत जाहीर करा. आमची दिवाळी कशी गोड होईल? आमच्या अन्न पोराच्या तोंडातला आम्ही घास काढून सगळं फळबागाला लावला आणि या जास्त पावसामुळं आता आमचा सगळा माल झाडाखाली गळून गेला. आम्हाला व्यापारी येईना. अरे बाबा, ए देवा, ए सरकार, आता लवकर मदत जाहीर. अरे गेला ना शेतकरी वायाला. काय आहे? सगळे शेतकऱ्याचे सगळे शेतकऱ्याचं वाटोळं झालं. एका एका झाडाखाली 40-40 50-50 किलो माल आहे आणि एका बी झाडाला पेपर येतो, सगळे पाहतो आणि माल खाली पाहून पळून जातो. कोणी आमचा माल घ्यायला तयार नाही आणि शेतकऱ्याला सरकारला आमची मायादया येणार नाही. आम्ही यातना काढून एका एका एकरला खर्च येतो 50,000 रुपये आणि सगळे शेतकऱ्याचं सगळं मातीत गेलं. आत्महत्या केल्याची हे सरकार, आम्हाला लवकरात लवकर मदत जाहीर करा. आमची दिवाळी कशी गोड होईल? आमच्या अन्न पोराच्या तोंडातला आम्ही घास काढून सगळं फळबागाला लावला आणि या जास्त पावसामुळं आता आमचा सगळा माल झाडाखाली गळून गेला. आम्हाला व्यापारी येईना. अरे बाबा, ए देवा, ए सरकार, आता लवकर मदत जाहीर. अरे गेला ना शेतकरी वायाला. काय आहे? सगळे शेतकऱ्याचे सगळे शेतकऱ्याचं वाटोळं झालं. एका एका झाडाखाली 40-40 50-50 किलो माल आहे आणि एका बी झाडाला पेपर येतो, सगळे पाहतो आणि माल खाली पाहून पळून जातो. कोणी आमचा माल घ्यायला तयार नाही आणि शेतकऱ्याला सरकारला आमची मायादया येणार नाही. आम्ही यातना काढून एका एका एकरला खर्च येतो 50,000 रुपये आणि सगळे शेतकऱ्याचं सगळं मातीत गेलं. आत्महत्या केल्याची हे सरकार, आम्हाला लवकरात लवकर मदत जाहीर करा. आमची दिवाळी कशी गोड होईल? आमच्या अन्न पोराच्या तोंडातला आम्ही घास काढून सगळं फळबागाला लावला आणि या जास्त पावसामुळं आता आमचा सगळा माल झाडाखाली गळून गेला. आम्हाला व्यापारी येईना. अरे बाबा, ए देवा, ए सरकार, आता लवकर मदत जाहीर. अरे गेला ना शेतकरी वायाला. काय आहे? सगळे शेतकऱ्याचे सगळे शेतकऱ्याचं वाटोळं झालं. एका एका झाडाखाली 40-40 50-50 किलो माल आहे आणि एका बी झाडाला पेपर येतो, सगळे पाहतो आणि माल खाली पाहून पळून जातो. कोणी आमचा माल घ्यायला तयार नाही आणि शेतकऱ्याला सरकारला आमची मायादया येणार नाही. आम्ही यातना काढून एका एका एकरला खर्च येतो 50,000 रुपये आणि सगळे शेतकऱ्याचं सगळं मातीत गेलं. आत्महत्या केल्याची हे सरकार, आम्हाला लवकरात लवकर मदत जाहीर करा. आमची दिवाळी कशी गोड होईल? आमच्या अन्न पोराच्या तोंडातला आम्ही घास काढून सगळं फळबागाला लावला आणि या जास्त पावसामुळं आता आमचा सगळा माल झाडाखाली गळून गेला. आम्हाला व्यापारी येईना. अरे बाबा, ए देवा, ए सरकार, आता लवकर मदत जाहीर. अरे गेला रे शेतकरी वायाला. काय आहे? सगळे शेतकऱ्याचे सगळे शेतकऱ्याचं वाटोळं झालं. एका एका झाडाखाली 40-40 50-50 किलो माल आहे आणि एका बी झाडाला पेपर येतो, सगळे पाहतो आणि माल खाली पाहून पळून जातो. कोणी आमचा माल घ्यायला तयार नाही आणि शेतकऱ्याला सरकारला आमची मायादया येणार नाही. आम्ही यातना काढून एका एका एकरला खर्च येतो 50,000 रुपये आणि सगळे शेतकऱ्याचं सगळं मातीत गेलं.